नमस्कार, Tejvartaमध्ये आपले स्वागत आहे. खाजगी टेलिकॉम कंपन्यांनी रिचार्ज प्लॅनच्या दरात मोठी वाढ केल्याने या दरवाढीचा फायदा सरकारी टेलिकॉम कंपनी असलेला BSNLला होत आहे. मागील 20 दिवसात जिल्हाभरातील तब्बल 25,000 ग्राहकांनी खाजगी कंपनीच्या सेवेतून BSNLमध्ये भारत संचार निगम लिमिटेड सिम पोर्ट केले आहे. करमाळ्यातील BSNLचे कार्यालय मात्र BSNLच्या पुनरुज्जीवनापासून अनभिज्ञच असल्याचे दिसत आहे. कर्मचाऱ्यांविनाच सुरू असलेल्या या कार्यालयात चौकशीसाठी तसेच तक्रारीसाठी आलेल्या ग्राहकांची गैरसोय होत आहे.
गाव आहे तुमचं?
शेलगाव.
कशासाठी आलाय तुम्ही टेलिफोन ऑफिसला?
BSNLचं सिम घेण्यासाठी.
BSNLचं सिम का पाहिजे तुम्हाला?
तिथं रिचार्ज कमी आहेत ना.
तुमच्या गावात BSNLचा टावर आहे का?
टावर नाही.
मग ते सिम घेऊन काय करणार?
आम्ही वस्तीवर राहतो, त्यामुळे थोडी येते रेंज तिथं.
थोडी येते का? बरं, ठीक आहे. मग आता इथं कुणाला भेटायला आलाय तुम्ही?
इथं आता ऑफिसमध्ये कोण साहेब असतात?
बघा बरं कोण आहेत का?
नाही.
किती वाजलेले तिथं घड्याळ आहे का आत? तुमच्या मोबाईलमध्ये किती वाजलेत बघा.
एक.
बरोबर 1 वाजला आहे.
एक कर्मचारी नाही.
कोणीच नाही. मी तुमच्या आधी 10 मिनिट आलो.
नंबर आहे का त्यांचा कोणाच? नाही. कोणीच नाही म्हणतात. ही गाडी कोणाची?
काय माहिती आता कोणाची.
त्यांची येतच नाही तर कोणी येतच नाही तर काय हा?
पण ड्युट्याला आहेत म्हणलं थांबलं पाहिजे ना तुम्ही. मग आता परत चालला काय तुम्ही?
हो.
कोणीच नाही म्हणून?
कोणीच नाही ना.
काय नाव आहे तुमचं?
संदीप पाटील.
काय नाव आपलं सर?
मी बाबासाहेब शिंदे. सिम कार्ड पोर्ट करायचं होतं मला.
हां, तर काय प्रॉब्लेम झाला मग?
तर इथं ऑफिसला होत नाही, ते बाहेर जावं म्हणतात ST.
SIM card कोणचं पोर्ट करायचं आहे, कशात करायचं आहे?
एअरटेलचं BSNLमध्ये.
BSNLमध्ये कशासाठी करायचं आहे तुम्हाला?
आता BSNLला जरा रिचार्ज वगैरे कमी आहेत आणि ते टाटामध्ये काहीतरी टायअप होणार आहे ना त्यांचा.
बरं.
त्यामुळे करायचं होतं.
मग किती दिवस झाले तुम्ही इथं येत आहे सिम पोर्ट करण्यासाठी?
एक 2-4 दिवस झाले येतोय.
मग तिथं BSNL ऑफिसमध्ये सिम पोर्ट होतं आहे का?
नाही, ते म्हणतात ते STDवाल्याकडे जावा कुठल्या.
तिथं का गेला नाहीत मग तुम्ही?
ते चार्ज करतात 200 रुपये एका सिमला MN.
म्हणजे BSNL ऑफिसमध्ये बिगर चार्ज, म्हणजे पैसे न लागता पोर्ट व्हायला पाहिजे अशी तुमची अपेक्षा आहे.
आता एअरटेलमध्ये तुम्ही पोर्ट करा, जिओमध्ये करा किंवा आयडियामध्ये करा, सगळेजण तुम्हाला फ्रीमध्ये पोर्ट करून बॅलन्स देतील. आणि BSNLमध्ये करायचं म्हणलं तर 200 रुपये चार्ज बनायला लागले.
ती पण आत्ता झालाय चार्ज.
नाही नाही ते BSNL authorise charge आहे का तो?
नाही.
काय ते फक्त
फ्रीमध्ये असतं MNP. कुठं पण तुम्ही करायला लागले ना.
कुठल्याही मोबाईलचं कुठल्याही ह्याच्यात आता खाजगी कंपन्या घेतात.
समजा तुम्ही जिओ एअरटेलमध्ये करा, एअरटेल जिओमध्ये करा, हे फ्रीमध्ये करून देतात तुम्हाला.
होतं.
पण आता BSNLमध्ये करायचं म्हटलं तर 200 रुपये चार्ज म्हणायला लागले.
आता जे ह्यांनी म्हणतात ना अशोक कुठे STDमध्ये जावा, तर तो आहे प्रायव्हेट. प्रायव्हेट, मग त्या प्रायव्हेट माणसाकडे जायचं कारणच नाही ना. एवढं मोठं BSNLचं ऑथोराईज ऑफिस असताना त्याच्याकडे का पाठवते त्यांनी?
बरोबर.
इथं सिम पण विकलं जात नाही आणि पोर्टही केलं जात नाही. मग इथं नेमकं केलं काय जातंय, ही आमचा प्रश्न आहे.
मग आता ह्यांच्याकडून तुम्हाला काय सांगण्यात आलं?
आता हे म्हणते ते अशोक STDवाल्याकडे जावा. आता त्याच्याकडे जायचं काय कारण आहे?
ते charge
आता ही BSNL office आहे, काही उगाच उभा केलंय.
मुळात MNP
आणि ती चार्ज करतोय 200 रुपये, 300 रुपये. त्यांनी काय चार्ज करायचं कारण आहे? BSNL ह्यांनी त्याला काम दिलंय तर ह्यांनी फ्री ऑफ कॉस्ट केलं पाहिजे ना. जे काय ह्यांचा सर्व्हिस चार्ज असेल नाही तर ते घेतला पाहिजे.
BSNL मध्ये पोर्ट करून उपयोग नाही, कारण बाकीच्या कंपन्या जर पोर्ट केलं ना, फ्रीमध्ये पोर्ट पण, प्लस तुम्हाला बॅलन्स पण, आणि वरनं ते गिफ्ट पण देतात.
200 300 रुपयाचा उपयोग नाही ना.
कुठं डब्बे, छत्री, आता पावसाचा सीझन चालू आहे, छत्री वगैरे असं देतात.
तर ह्यांच्याकडून तशा ऑफर तर नाहीत, पण पोर्ट करायलाच तुम्हाला पैसे मागतात.
पैसे मागतात,
तशा ऑफर जरी नसल्या ह्यांच्याकडून, ह्यांचं हाय एवढं तरी ह्यांनी काम करावं ना. हे तर सिम कार्ड विकावं, पोर्ट करावं, ह्या जरी गोष्टी ह्यांच्याच्याने होत नसतील तर मग कामच नाही ना ह्या ऑफिसचं. उगाच फक्त प्रायव्हेटायझेशनचे हे नुकसान आहे.